नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत भिवंडी सोनाळे येथील मैदानावरती आणि ह्या मैदानावरती ओबीसी समन्वय समिती ठाणे जिल्हा आयोजित ओबीसी निर्धार महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोनाळे येथील मैदानावर हा ओबीसी निर्धार महामेळावा पार पडणार आहे. थोड्याच वेळात या मेळाव्याला सुरुवात होत आहे. इथे खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली, जवळपास तीस ते चाळीस हजार लोक इथे बसू शकतात अशी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मीडिया देखील सज्ज झालेली आहे. तसेच पोलीस पोलिसांच्या माध्यमातून देखील चोख बंदोबस्त इथं ठेवण्यात आलेला आहे. आपण व्यासपीठावर देखील जी तयारी चालू आहे ते आता पाहू शकतो. आपण पाहिलं तर इथं फलक देखील लावण्यात आलेले आहेत ओबीसी निर्धार महामेळाव्या निमित्ताने आणि बैठक व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. साडेतीनची वेळ आहे, परंतु ओबीसी बांधव हळूहळू जमा होत असल्याने सभा सुरू व्हायला थोडा वेळ लागणार आहे.
किती साईड
बढ़ाओ और बढ़ाओ और बढ़ाओ.
और कीबोर्ड का मॉनिटर देख लो थोड़ा, कीबोर्ड बजाना थोड़ा.
हाँ, कीबोर्ड.
सोनाळे येथील मैदानावर हा ओबीसी निर्धार महामेळावा पार पडणार आहे. थोड्याच वेळात या मेळाव्याला सुरुवात होत आहे. इथे खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली, जवळपास तीस ते चाळीस हजार लोक इथे बसू शकतात अशी व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मीडिया देखील सज्ज झालेली आहे. तसेच पोलीस पोलिसांच्या माध्यमातून देखील चोख बंदोबस्त इथं ठेवण्यात आलेला आहे. आपण व्यासपीठावर देखील जी तयारी चालू आहे ते आता पाहू शकतो.